सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
आदिवासींच्या संघर्षाची पाऊलं चालून शासनाने उचलले विकासाचे पाऊल. फांगुळगव्हाण पुलासाठी साठ लाख रुपये मंजूर. मुरबाड तालुक्यातील फांगुळगव्हाण मोरोशी या गावांना जोडणारा रस्ता हा नाल्यातून जात असल्याने शाळकरी विद्यार्थी व चाकरमानी हे कमरभर पाण्यातून वाट शोधत जात असल्याने आदिवासी बांधवांनी लोकवर्गणीतून त्या नाल्यावर साकव तयार करून गावकरी ते रावनकरी हे शासनाला दाखवून दिले होते. हे वृत्त आजचा महाराष्ट्रामध्ये दाखवताच आदिवासी बांधवांची संघर्षाची चाहूल पाहून शासनाने त्या नाल्यावर पूल तयार करण्यासाठी नियोजन विभागाने मार्फत साठ लाख रुपये मंजूर करून परिसरात विकासाचे पाऊल टाकले असल्याने आदिवासी बांधवांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. मुरबाड माळशेज महामार्गावर असलेल्या फांगुळगव्हाण मोरोशी व परिसरातील नागरिकांना रहदारीसाठी असलेल्या वाहत्या नाल्यातून प्रवास काढावा लागत आहे. त्यामध्ये शाळकरी विद्यार्थी हे पाठीवर दप्तर घेऊन गुडघाभर पाण्यातून प्रवास करत आहेत. परिणामी वाहत्या प्रवाहात मुले वाहून जाण्याचा प्रकार घडला, परंतु ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. हा प्रकार वेळोवेळी परिसरातील नागरिकांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिला. गेल्या पंधरा वर्षापासून आदिवासी बांधव शासनाकडे पाठपुरावा करत असताना एकदाही या आदिवासी बांधवांची मागणी पूर्ण झाली नाही. अखेर ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून सुमारे दीडशे फूट लांबीच्या नाल्यात खोल पाण्यात दगडाचे बुरुज तयार करून त्यावर लोखंडी पोल टाकले व मध्यभागी लाकडे टाकून सुमारे सत्तर ते ऐंशी मुलांना शाळेत जाण्या जाणाऱ्या मुलांसाठी साकव तयार केला. ते वृत्त आजचा महाराष्ट्र यांनी दाखवता शासन जागे झाले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्या नाल्यावर पूल तयार करण्यासाठी सुमारे साठ लाखांचा निधी मंजूर करून परिसरातील विकासाला चालना दिली असून आदिवासी बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड. निवेदिका स्वप्नाली घरात, आंबाडी.